बाबासाहेब आंबेडकरांचा.
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त तसेच सामाजिक कार्यकर्ते महेंद्र आहिरे, सिद्धार्थ आढाव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळात नवजीवन ब्लड बँक यांच्या विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर महेंद्र अहिरे यांचा सत्कार करण्यात आला. या शिबिरातील रक्तदात्यांना प्रमाणपत्रही देण्यात आली. सदर शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला असल्याची माहिती आयोजक युवा नेते समाधान पप्पू आहिरे आणि रवी मोकळे यांनी दिली.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त व आमचे छोटे बंधू महेंद्र भाऊ आयरे व सिद्धार्थ भाऊ आढाव यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे आज दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या ठिकाणी फटाक्याचा जल्लोष होणार आहे व विविध कार्यक्रमानिमित्त आज आमचे सिद्धूभाऊ व महेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून या ठिकाणी गोडधोड सर्व महिला पुरुषांना वाटण्यात येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आणि आमचे बंधू महेंद्र भाऊ आयरे आणि सिद्धार्थ भाऊ आढाव यांच्या बर्थडे निमित्त आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. चांगला प्रतिसाद मिळाला आणि जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
या प्रसंगी ब्लड बँकचे श्रद्धा राऊत, सविता बागुल, स्नेहल शेलार, संभाजी चंद्रवंशी यांनी काम बघितले, तर धम्मरत्न मित्रमंडळाचे पदाधिकारी समाधान आहिरे, रवी मोकळ, रवी मोरे, संजय वाकचौरे, सागर भालेराव, राहुल अहिरे, विशाल अहिरे, विशाल माने, आकाश अहिरे, अनिकेत गवळी, मयूर निर्भवणे, सिद्धार्थ निकम यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.